जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी राजे, हे विश्वची माझे घर असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर माऊली, ज्यांनी आपल्याला कधीही भंग न पावणारी अशी अभंग गाथा दिली असे जगद्गुरु तुकोबाराय, मन चंगा तो कोटे गंगा असे म्हणणारे संत रोहिदास महाराज, कर्म हीच पूजा सांगणारे संत सावतामाळी, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, ज्यांनी आपली भगवी पताका पंजाब पर्यंत नेली असे संत नामदेव महाराज, ऊस डोंगा परी रसनव डोंगा काय बोललासी वरलिया रंगा असे म्हणणारे संत चोखोबाराय, संत गोरोबा काका, संत मुक्ताबाई या सर्व संतांना माझा दंडवत प्रणाम, माझा दंडवत प्रणाम. खरं तर छत्र खरं तर राज तसेच स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, देव दगडात नसून देव माणसात आहे असे म्हणणारे संत गाडगे बाबा, या सर्व महापुरुषांना माझे विनम्र अभिवादन, माझे विनम्र अभिवादन. कारण याच महापुरुषांनी आम्हाला मानव रूपात देवत्वाचे दर्शन घडवले आहेत. हीच आमच्यासाठी देव आहेत, हीच आमच्यासाठी देव आहेत. कुणी देव बघितला नाही, पण याच महापुरुषांनी आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे. चला पुढे जाऊन या भारत मातेच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या ज्या महान क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली अशा सर्व क्रांतिकारकांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज आपण ज्यांची तीनशेवी जयंती साजरी करत आहोत, ज्यांना जिवंतपणीच देवी, पुण्यश्लोक, कर्मयोगिनी या पदव्या बहाल झाल्या, अशा लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना माझा मनापासून दंडवत प्रणाम, माझा दंडवत प्रणाम. खरं तर छत्रपती शिवरायांचा लोककल्याणकारी वारसा पुढे चालवणाऱ्या राजमाता अहिल्यादेवी होळकर या एकमेव स्त्री राज्यकर्त्या होत्या. असं म्हणतात की ज्या ज्या वेळेस या भूतलावर अन्याय, अत्याचार, अधर्माचा पाशवी अत्याचार होईल त्या त्यावेळेस या जगात एक अवतार कार्य जन्माला येईल असे म्हणायला हरकत ठरणार नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतानां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हीच महान अवतार कार्य म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. अहिल्यादेवींचे सासरे मल्हारराव होळकर आणि पती खंडेराव यांच्या आधिपत्याखाली राज्यकारभार चालू होता. पण पती खंडेराव यांच्या कुंभेरीच्या लढाईत सतराशे चोपन्न मध्ये वीरमरण आले. अहिल्यादेवी वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी विधवा झाल्या. त्यावेळेस सती जाण्याची प्रथा होती, पण मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवींना सती जाण्यास विरोध केला आणि राज्यकारभार चालवण्यास सांगितले. खर तर सती जाण्याची अमानुष प्रथाही राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी तेव्हापासूनच बंद केली असे म्हणायला हरकत ठरणार नाही. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी हे राज्य कुणाची गुलामगिरी करून मिळवलेले नाही, तर तलवारीच्या पाठीवर आणि मनगटातल्या पराक्रमाच्या जोरावरती मिळवलेले आहे. अगदी काश्मीरच्या नंदनवनापासून ते मलईगिरीच्या चंदनवनापर्यंत आणि काटेवाडपासून कलकत्त्यापर्यंत अहिल्यादेवींनी अखंड हिंदुस्थानमध्ये पाच हजारांपेक्षा जास्त मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला आहे. घाट बांधली, विहिरी, धर्मशाळा बांधल्या, अन्नछत्र उभी केली आणि आज तीच कार्य अडीचशे वर्ष होऊनही ताटमानेने उभे आहेत. आमच्या शिवरायांचे गडकोट किल्ले आज साडेतीनशे वर्षानंतरही ताटमानेने उभे आहेत. पण आजच्या राजकारणाची बांधकामेही पाच दहा वर्षातच निकामी होत आहेत, याचा कुठेतरी खेद वाटतोय. अहो, कुठे नेऊन ठेवला आमचा भारत देश? अजूनही परकीय आक्रमणे होत आहेत, निष्पाप जनता मृत्यूच्या गायीत ओढली जात आहे. मागे मी बघितले तो पहलगामचा आतंकवादी हल्ला खूपच दुःखद होता. मागे मी पेपरात वाचलंय की एक अभिनेता म्हणतोय, दीडशे वर्ष जेवढा भारत देश इंग्रजांनी लुटला नाही तेवढा भारत देश सत्तर वर्षात या राजकारणाने लुटला, या राजकारणाने लुटलाय. जरा विचार करा, आपण कुठे आहोत? राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे हे राज्य लोकांच्या कल्याणासाठी लोकहित कार्य राज्य होते. आजच्या काळातील सात बाराचा उतारा हा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे योगदानही आहे. त्यांनी सरकारी खर्चाने शेतकऱ्यांच्या बांधावर बारा फळझाडे लावली. त्यातील सात फळझाडे त्या शेतकऱ्याची आणि पाच फळझाडे ही सरकारची. त्या शेतकऱ्याने या बारा झाडांची निगा राखायची, त्यांची जोपासना करायची आणि ज्यावेळेस या बारा झाडांचे उत्पन्न येईल त्यावेळेस सात झाडांचे उत्पन्ने ते शेतकऱ्याचे असायचे आणि पाच झाडांचे उत्पन्ने सरकारचे असायचे. अशा कितीतरी कामांचे योगदान हे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे योगदान आहे.
खरं तर ही महापुरुषही आपल्या मातीसाठी, आपल्या राष्ट्रासाठी लढली आहे. त्यांनी आपल्या जीवाचे रान केले. म्हणून मी आपल्याला या मातीसाठी लढण्यासाठी काही ओळी गाण्याच्या गाऊन दाखवणार आहे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मानीच बळ दावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मानीच बळ दावजी. तू छावार भावार कना मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शुभाचा मावळा जी. हे नव्या युगाची पाट, श्वासात नवनिर्माण लहरून देऊरजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडूया झेंडा गगनासी. देवीचा जागर घालू, हिमतीचं बळ हे मागू, माणसाला माणूस की दे र द्यावा माझ्या, जात पात भिरकावून दे. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून, दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मानीच बळ दावजी. मी शेवटी माझ्या वडिलांनी तयार केलेली राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची गारद ऐकून दाखवणार आहे. शेवटी सर्वांनी विजय असोचा नारा जोरात द्यायचा आहे. विजय असोचा नारा नारा देण्यासाठी आपण सर्व तयार आहात ना? आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराणी इंदोर निवासिनी, महाश्वर निर्मित, न्यायनिष्ठ, प्रजानिष्ठ, शास्त्र आणि शास्त्र पारंगत, महान तपस्विनी, गंगा निर्मळ, राजनीती धुरंधर, कर्मयोगिनी, राजयोगिनी, लोकमाता, राजमाता, पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा.